तुमचं कसं आहे माहितीये का, तुम्ही आश्वासनांना भळभळता, मतदान करता आणि निवडून आलेल्या सत्ताधाऱ्यांना जाब मात्र विचारत नाही. आश्वासनांची पूर्तता का करत नाहीत हे मात्र विचारत नाहीत. बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला अशी भूमिका तुम्ही घेत नाही. तुम्ही 5 वर्ष तुमच्या दैवाला दोष देता, तुम्ही 5 वर्ष फक्त सहन करता. आजचा आपल्या व्हिडिओचा टायटल आहे karjmafiचा मुद्दा पेटला आणि विरोधी पक्ष एकदाचा जागा झाला. चला सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मला तुम्हाला आधीच्या काही आठवणी करून द्यायच्या आहेत. निवडणूक लागली, महायुती आणि महाविकास आघाडीनं आपापले जाहीरनामे त्या ठिकाणी प्रसिद्ध केले. आता महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्याचा काहीच अर्थ नाही, कारण की ते सपाटून मार खाल्लेला आहे त्यांनी, ते पडलेले आहेत. महायुतीला भूतो न भविष्य ते बहुमत आलेले आहे. महायुतीचे जाहीरनाम्यातले मुद्दे काय होते, तर पहिला होता आम्ही शेतकऱ्यांची karjmafi करू. दुसरा होता जे 12,000 आहेत तर त्याचे 15,000 PM किसानचे करू. तिसरा होता MSP वर 20% अनुदान देऊ. चौथा होता SGST माफ करू. SGST म्हणजे काय की राज्य शासनाच्या अंतर्गतला GSTचा विषय, तो कर आम्ही रिटर्न करू. त्यानंतर आहे सोयाबीनला 6,000 रुपये भाव देऊ. अशा पद्धतीचे हे मुद्दे होते. देवेंद्र फडणवीसांचा प्रचार सभेतला व्हिडिओ ऐका.
कालच आपण आपल्या वचननाम्याची 10 कलमं या ठिकाणी घोषित केली आणि त्याच्यामध्ये आपल्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, पुन्हा तुमच्या आशीर्वादानं आपलं सरकार आलं तर शेतकऱ्यांची karjmafi देखील या ठिकाणी आपलं सरकार करणार आहे, हा शब्द आपल्या सरकारने या ठिकाणी दिलेला आहे.
त्यानंतर विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते आणि आमदार vijay vadettivar काय म्हणाले ते ऐका.
सरकार शेतकऱ्यांना कधी कर्जमुक्त करणार, vijay vadettivar यांचा सवाल, तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची ambadas danveंची मागणी.
त्यानंतर विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेता त्यांनी सुद्धा या ठिकाणी karjmafi करा, शेतकऱ्यांना दिलेले आश्वासनं पूर्ण करा अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिलेली आहे. परंतु जवळपास 15-20 दिवस उलटून गेलेले आहेत, अजूनही मंत्र्यांचा शपथविधी झालेला नाही, सरकार चालायला सुरुवात झालेली नाही. आणि त्या ठिकाणी आम्ही निवडून आल्या आल्या शेतकऱ्यांसाठी पहिले त्या ठिकाणी karjmafi करू, त्याचा सातबारा कोरा करू, या संदर्भात ते आता काहीही बोलायला तयार नाहीयेत. त्या उलट त्या ठिकाणी सोयाबीनला 6,000 भाव मिळतोय का, SGST बद्दल काही निर्णय झालाय का, तर याचं उत्तर नाही आहे. त्यानंतर 12,000चे 15,000 केलेत का, याचं उत्तर नाहीये. सरकार आणि मंत्रिमंडळाचं वाटघाट याच्यातच सगळं चालू आहे. एकीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे शेतकरी नेते आहेत, शेतकऱ्यांबद्दलची त्यांना जाण आहे, ती तळमळ त्यांच्यामध्ये आहे, परंतु त्यांच्यामध्ये एक काँग्रेसी माणूस खूप मोठा दिसतो आहे आणि त्यांच्यातला शेतकरी नेता हरवलेला आहे आणि त्यांना रस्त्यावर उतरण्याची गरज आहे, शेतकऱ्यांसाठी लढा देण्याची गरज आहे, परंतु ते करत नाहीयेत.
काँग्रेसमध्ये प्रस्थापितांची गँग खूप मोठी आहे आणि त्या गँग सगळी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेली आहे. त्याच्यामुळं त्यांना सामान्यांचे दुःख माहीत नाहीत, त्यामुळं त्यांना ते पोटतिडकीनं तळमळीनं मांडता येत नाहीत. काँग्रेस कात टाकायला तयार नाहीये, त्यामुळं काँग्रेसचे दिवस वाईट आहेत आणि त्या ठिकाणी भाजप ही काँग्रेसच्या 20 वर्ष पुढे निघून गेलेला आहे. त्यामुळं हा आताचा निकाल तुम्हाला दिसलेला आहे. आपलं चॅनल विरोधी पक्षाची भूमिका खूप छान प्रकारे बजावत आहे. या माध्यमातून आपण आपल्या इतर मागण्या वेगवेगळ्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, त्या त्या पद्धतीच्या गोष्टी जर आपण केल्या तर आपण त्या पूर्ण करू शकतो. आपल्या पदरात काही ना काही आपण पाडून घेऊ शकतो. जसं की काल आपण एका नोटीसचा व्हिडिओ केला की कर्ज भरा या संदर्भात बँकांनी नोटिसा दिल्या, त्याच्यावर आपण व्हिडिओ केला. 50-60 हजारापेक्षा जास्त लोकांनी 22 घंट्याच्या आत तो व्हिडिओ बघितला. खालच्या त्या ठिकाणी जवळ बहुतांश कमेंट ज्या होत्या की सर आम्हाला नोटीस आलेली आहे, बरं झालं तुम्ही व्हिडिओ केला, आम्ही त्या नोटीसला जुमानत नाही. काही शेतकऱ्यांनी तर त्या नोटीसच्या होळी देखील केल्या आणि त्यांना आपण हुशार करण्याचं काम करतोय. शरद जोशी साहेब सांगायचे, शेतकऱ्याला सुख, सन्मान आणि स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे, तो भिला नाही पाहिजे, तो निडर राहिला पाहिजे, तो चोरी करत नाही तर तो या देशाला त्या ठिकाणी स्वतः घाम गाळून रक्त आटून जगवण्याचं, त्याचं पोट भरण्याचं काम करतो. त्यामुळं शेतकऱ्यांच्या बाबतीत सगळ्यांनी त्या ठिकाणी उदार मतवादी धोरण स्वीकारलं पाहिजे. परंतु सरकार खोटे आश्वासनं देत असेल तर त्या सरकारला खाली खेचायला किंवा त्यांना रस्त्यावर न फिरू द्यायला शेतकऱ्यांची पोरं मागं पुढं बघणार नाहीत. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. karjmafi घेणारच.